ह्या आमचो गावचो नजारो. प्रत्येकाच्या मनात एक प्रश्न असता की तुका यूट्यूबचा पेमेंट इला काय. मित्रांनो काही क्षणातच बघा पावसाक जोरदार सुरुवात झालेली हा. निसर्गात ना पटापट पटापट ना भरपूर असे बदल होतात. तर मित्रांनो बघा पाऊस पडान गेल्यानंतर असा सगळा थंडगार झाला. असं तसं लागणार ना मित्रांनो, वारो पण लागता त्याच्याबरोबर. फणस तर काढूक जातय पण पावसान लायली हजेरी. खूप हा यंदा. ह्यो बघ, ह्यो पिकलो.
सगळे घालू नका एकदम.
मे महिन्याच्या सुट्टी दिल्या आणि तुमका पाऊस गावलो तर असो ह्यो अनुभव नक्की घ्या. चिखलात पाय वडत बघा. कावळे घार यांची शाळा सुटली. नमस्कार मित्रांनो, कोकणातील एका सुंदर व्हिडिओमध्ये तुमचा पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत असा. तर मित्रांनो आज असा रविवार. याच्या अगोदरचे जो थोडासा व्हिडिओ बघितला तो मित्रांनो कालचो असा आणि काल पण असाच आता जसा वातावरण तसाच होता आणि रात्री पाऊस लागलो जरा जरा आणि सकाळी पण बऱ्यापैकी पडलो. मी झोपलो त्यामुळे काय कळाक ना. आणि आता इतक्या तापता ना म्हणजे निसर्गात ना पटापट पटापट ना भरपूर असे बदल होतात झटकेपट. म्हणजे आत्ता बघशी तापता आत्ता पाऊस येतलो या आता कशामुळे होता काय होता काय माहीत. पण आज असा रविवार आणि आज असा सुट्टीचो दिवस, थोडंसं बेडशीर गेलेलं आहे. आपल्याच मित्राचा एक दुकान असा कपड्यांचा, महादेव आपलं मित्र दळवी, तुमका माहिती असा वरच्या बाजारात. तर त्याच्याकडे गेले, काही कपड्यांची खरेदी केलं आणि आता घराकडे येलं आणि इकडे खायकडे जरा थांबलेलं ना, एकदम जबरदस्त वातावरण झालं. म्हणजे आता थोड्या दिवसातच आपलं फुटबॉलचं एक खेळ सुरू जातलो इकडे ग्राउंडवरती. बघूया कधीतरी ती व्हिडिओ करूक गावता काय आपणाक. आणि बऱ्याच जणांचो प्रश्न असता की खूप प्रत्येक जणाक असं वाटतं की मी इतको यूट्यूबवरती मेहनत घेताय, व्हिडिओ बनवताय, एडिट करताय, अपलोड करताय आणि चांगले चांगले दोडामार्ग तालुक्यातले तुमका व्हिडिओ दाखयते. तर प्रत्येकाच्या मनात एक प्रश्न असता की तुका यूट्यूबचा पेमेंट इला काय. तर मित्रांनो ह्या तुमका मी व्हिडिओच्या शेवटी सांगान. चला आता मी जात आहे स्टॉपवरती. मित्रांनो बघू शकतात गावचा सध्या वातावरण कसा, म्हणजे बाजू बघा सर हरियाळी आणि कितकीशी रुजली बघा आणि संपूर्ण हिरव्यागार झाला. आणि रविवारची सुट्टी असता बऱ्याच जणांक बघ पोरी आता सुटले. हे बघ, आमचो गावचो नजारो.
मित्रांनो आता बघू शकतात तुम्ही दुपारचे वाजले साधारणशे पावणे पावणे दोन वाजान गेलेत, दोन वाजा दिले. आणि बघा पावसाक सुरुवात झाली. मग अशी तुमका मी दाखयलेले तापताना सगळा निभार लागा होता कडकडान. तर मित्रांनो बघू शकता बघा पाऊस लागता. आता पाऊस काय कंटिन्यू राहलो, आता बंद जाणारातलो ना. आणि प्रत्येकान पावसाळ्यापूर्वीची कामं केली जशी नाही, बऱ्याच जणांची तारांबळ उडाले असतले. लाकडा भरणा किंवा मग घरावरती ताडपत्री घालून काहीतरी गळटा असताला. आणि भरपूर असे कोकमा विकमा कोणाची बरीचशी अशी बाद झाली असतील पावसान. आता बघूया ना, मग मी एकीकडे जातले आता थोड्या वेळात, म्हणजे जरा पाऊस कमी जाऊ नये. पाणी कितके आता बघूया वाप्याने. मित्रांनो काही क्षणातच बघा पावसाक जोरदार सुरुवात झालेली हा. आणि आज तर बऱ्यापैकी पाणी असतं आणि बऱ्यापैकी मासे चढतले. बघूया संध्याकाळी जर योगायोग इलो तर आपण मासे पकडूक पण जाव. जोरदार पाऊस लागता, जोरदार जबरदस्त. पावसान तसो लागणार ना मित्रांनो, वारो पण लागता त्याच्याबरोबर. क्षणात क्षणा क्षणात बदलणारो निसर्ग. तर मित्रांनो पाऊस पडता एके बाजून भरपूर लागता जोरून, म्हणजे आता लाकडा लोकांची भरूची रवली आणि सगळीच कामां रवली. बऱ्याचकडे मित्रांनो शेतीच्या कामाला सुरुवात झाली असतली. आणि आज एक गोष्ट सांगायची म्हणजे आज असा मित्रांनो सत्याहत्तरवो आपलो एस टी महामंडळाचो वर्धापन दिन. मी आता वाट बघतोय एखादी एस टी येता काय शूट घेवच्यासाठी स्लो मोशनमध्ये. तर सगळ्या कोकण प्रेमी त्याचबरोबर कोकण एस टी प्रेमींका या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा. बरेच जणांचे इंस्टाग्रामवरती फेसबुकवरती पेज असत एस टीवरती, एस टी प्रेमींचे खूप भारी वाटतात ते बघून. बरेच जण व्लॉग पण बनवतात त्याच्यावरती एस टीच्या प्रवासाचे. आता बघूया जरा वाट बघूया, एस टीची वाट बघूया जरा. स्लो मोशनमध्ये एक व्हिडिओ घेऊसाठी थांबलाय जरा. दुपारची वेळ झाली, दोन वाजून गेले, जेवचा पण हा आणि संध्याकाळच्या वेळात काहीतरी बाहेर फिरायला जाऊचा. बघूया काही जरा जवळपासच असताना काहीतरी जास्तीत जास्त पाण्याच्या ठिकाणी जातले, पाणी जे असतात थंय. कारण मित्रांनो आता पावसाक सुरुवात झालेली जा. तर मित्रांनो बघा पाऊस पडान गेल्यानंतर असा सगळा थंडगार झाला. आता जरा मी जागा चेंज केलंय, एस टीच्या शूटसाठी जरा पुढे जातोय. बारीक बारीक पाऊस हा, बारीक बारीक. एक शॉट तर आपणाक भेटली बऱ्यापैकी. आता जरा दुसऱ्या जागेवरती जाऊन उभं राहतोय, थोडा वेगळा लोकेशन घेऊया. इतर तुम्ही कुठलोही प्रवास करा, किती महागड्या गाडीन करा, काय करा, पण एस टीन फिरायची मजा आहे ना मित्रांनो खूप वेगळी असता. आणि शालेय जीवनात ते आपण अनुभव घेतो, कॉलेजात असताना. शालेय जीवनात तर नाही, कमी प्रमाणात, म्हणजे काहीतरी पाहुण्यांगेर जाताना. कॉलेज जीवनात पूर्ण कॉलेजला जाताना म्हणजे एस टीनेच प्रवास करी आम्ही, आणि कधी कधी चलत पण जाऊ बेडशीर. ते जुन्या आठवणी आहात. आणि आता मी जरा दुसऱ्या लोकेशनवर थांबलो आहे तर वाट बघतोय एस टीची. वेगळ्या एक अँगलने एक आपणाक एक शूट घेऊचो हा, बघूया कसो काय जाता, कसो वाटता तो. आणि एस टीक तर आता सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, म्हणजे इतकी वर्ष मित्रांनो एस टी महामंडळ आपल्यासाठी सेवा पुरवता, हे आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे कोकणासाठी. आणि ही कोकणची लाल परी कोणा कोणाक आवडता तीही नक्की कमेंट करून सांगा. जवळपास अर्धो तास झालो वाट बघतो एस टीची, एस टी काय येईना अजून, काही जोक नाही हा. बघूया असतली खंयची तरी एक हेवाळे बाबरवाडी, बघूया. मित्रांनो तुम्ही बघू शकता अर्ध्या तासानंतर काय फरक पडलो तो, लगेचच तापला मित्रांनो. ऊन पडता ऊन. हा बघा इकडे पूर्ण नितळ नितळ झाला नाही बघा, कडकडीत ऊन पडता.
चला मित्रांनो, फायनली आपणाक तो शूट भेटलो. भारी जबरदस्त शूट झालो. बघूया. त्याच्या अगोदर ना आपण एक एस टी गेली ती मिस केली, म्हणजे दोडामार्गाला बाजूने हे होती आणि मी मोबाईल धवळीत बसलेलो आणि अचानक आवाज येईल आणि बघते तर स्क्रीन लॉक झाला. टाईम झाला तोपर्यंत मोबाईलचो कॅमेरा ऑन करते म्हणा सर, पण त्याच्यानंतर आपण एक मस्त शूट गावलो, तो तुम्ही बघितले असतल्यात. चला आता काय ना मस्तपैकी घरात जाऊया आणि जेवूया थोडासा आणि बाहेर पडाया पुन्हा एकदा, कारण आज असा आहे तर त्यामुळे थोडंसं बाहेर असं फिरला तर बरा वाटता. आठ सात कंटिन्यू आठवडाभर आपण काम करीत असतो आणि अशा वेळात एक दिवस आपण सुट्टीचं गावता, त्या दिवशी आपण आपण वयात काम करायचं मस्त मजा मजा. घराकडे थोडासा काम असताला तर आपण करतलं आजूबाजूचं काय साफसफाई वगैरे आणि नंतर बाहेर पडतलं घरासून. आणि मित्रांनो त्याच्या अगोदर ना आपण ना अजून एक वाट बघतो जराशी, अजून एक रील करू, म्हणजे रीलसाठी आपण एक शूट घेऊया. एस टी आता का बघूया, फक्त जास्त वेळ नाही लागला पुरे, पोटात पडले चुरचुरे. चला मित्रांनो, रील तर आपण शूट केली, संध्याकाळी टाकतो आज, कारण आजच वाढदिवस हा सत्याहत्तर व वर्धापन दिन एस टीचो, तर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ. चला एस टी प्रेमींनी सगळ्यांनी लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ ही शेअर करा. आता आता जेवणाक एक तास ह्याच्यात गेलो तरी काय फरक पडणार, आवड आपणाक आवडणारी गोष्ट, आनंद देणारी गोष्ट केली का खूप भारी वाटतं. आत्ता मित्रांनो दुपारचो जेल आहे, दुपार म्हणजे साडेतीन वाजा दिले आणि आमच्या ह्याच्यात ना मित्रांनो फणस लागले, तर आपण फणस काढूया. फणस तर काढूक जातंय पण पावसान राहिली हजेरी. बघूया खूप हा यंदा ह्यो बघ, ह्यो पिकलो. आता ह्यो कसं दुकलतलो,
तो काढल्याशिवाय तो काढू
बारके पडटले,
पडा नाही मागीर तुका करू. मोबाईल दी माझ्या.
मोबाईल ठेवचोच नाही.
घेतल्या पाठी राव. <laughs> दिसतोय रे दिसतोय.
हे दिसतो
होय होय, काढताय तो दिसतोय काढते.
पिकू काढ मी बरं दिसतलो.
पाठी सराक. दिस दिस.
अरे बघ सगळाच पडला. बसते की ते वरती कुसान पडान त्यापेक्षा
अरे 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 सगळाच कोसळल्या. सगळे घालू नका एकदम.
हो काढू का?
छाया घेऊ घरांचा. बाजूक सार.
बघताय काय वाटतो का?
वर गो. ते बघता हो मेरा. पुरे. केव्हा गावतले ते नाही ग बरोबर नाचताय तो दिसता बघ. असा धरू आहे मरे तो.
हा आता काळा कसा धरू आहे आता
तो बरोबर इलो रे.
सगळा झाला उलटा. हे बघा इतके फणस आम्ही सगळे काढलेले आहोत आणि सगळ्यांचे वाटे घातले आता. हे पिकलेल्या फणसाचे आता आम्ही हे सगळे घोटियो काढून भरतो. घोटियो बघा हे घोटियो.
सगळे घेतल्या घरात.
चला मित्रांनो काढलंय सात तरी फणस आणि थोडेसे पिकले त्यामुळे सगळे पडान झालो चिखल. त्याची आता घोटियो काढतली आई आणि संध्याकाळी शाक पण करतली. कोकणात बघा सगळ्याचा फ्री गावता आणि थोड्या दिवसात आता वट पौर्णिमा पण येतली. बघा असं जुगाड केलो मित्रांनो. बघा फणस काढलूय, घरात इलू दवरलूय आणि बघा सुरू झालो धो धो. तुमका थोड्या वेळान भेटतंय कारण आता मी काय करतलं माहिती आहे, मस्तपैकी जराशी चार्जिंग लायतलं. आजची व्हिडिओ जी आपण शूट केली जी चालू असा ती जात जायत तितकी एडिट करतोय म्हणजे जरा बरा पडा, उद्या अपलोड करू. आणि पावसामुळे कसा झाला बघा सगळा हिरव्यागार जबरदस्त. त्याचबरोबर मित्रांनो ऊन पण पडतं बघा, किरण पाऊस आत्ता पाऊस लागलो आणि आत्ता तापता बघा. काय म्हणू शकतो आपण एका. चला मित्रांनो संध्याकाळचे वाजून गेलं साडेपाच. तर मित्रांनो आपण संध्याकाळी साडेपाच नंतर आता बघ हो एस I T नेलू झरेबांबरमध्ये.
पाठीमागेच ना इकडे तळी हा, झरेबांबर तीर्थक्षेत्र, जय महाशिवरात्रेक कार्यक्रम होता, जत्रा असता. आणि ह्या बाजूला मासे चढतात. निदान मासे चढले असते तर वास तरी येतलो. ह्या हिशोबान म्हटलं थोडासा फिरान येऊया. संध्याकाळच्या वेळात निसर्गात फिरला का बरा वाटता. असं खूप जण असे गोरवा चरो गेलेत, कोणाची म्हसरा आहात तर कोणाचे बैल आहात. गुटली नाही उडावल्या पुरे पाणी या भैया. इकडे ना संपूर्ण शेती जाता. तुम्ही गेल्या वर्षाची ही ताड बघू शकता. आणि एकंदरीत वातावरण भारी झालेलं आहे इकडे. यंदा पावसानं कोणाक असो कळांक सुद्धा दिवंक ना येतोय, म्हणजे पावसापूर्वी जी तयारी करतात प्रत्येक जण पावसाच्या अगोदर सेफ्टी म्हणा, लाकडा भरणं आणि काय बरेच काही गो- गोष्टी असतात ते पण यंदा करूक गावांक ना लोकांक. कोकणात असा फिरताना ना खूप भारी वाटता. तुम्ही कधी मे महिन्याच्या सुट्टी दिल्या आणि तुमका पाऊस गावलो तर असो हे अनुभव नक्की घ्या. चिखलात पाय पडतात. हो मोबाईल पडा बाकी काय. ह्या बघा काय आला आता. कसा वाटतं सांगा सगळा हिरव्यागार मुद्दामच दिला यासाठी. मागच्या आपण एक दोन व्हिडिओमध्ये बोललेलो की चढणीचे मासे कोणाकडे चढत असतील, म्हणजे कुठल्या एरियेत दोडामार्गमध्ये सकाळच्या वेळात दिवसभरात, तर नक्की सांगा म्हणा. पण कोणी काय सांग ना, कोण का माका चढणीच्या माशांक व्हरा ना, मग व्हिडिओ कसे करतलं. ह्या सगळा उमळीचं पाणी येता इकडे, उमळ उमळ बघा. कावळे घार यांची शाळा सुटली, जबरदस्त जातात. आणि ह्या बाजून पूर्ण अशी शेती जाता, पावसात करतात. त्या बाजून ते बघा गोरवा चरतात, दिसली. आता माका फक्त एकच आतुरता असा, यंदा तरी शेतीची व्हिडिओ बनवूक गाव आहे. आता बघूया कोण कोण गावता शेतकरी. एका दोघांक म्हणान दवरलाय, आपण थोडीशी एक नॉर्मलमध्ये शूट करूया मस्त शेती करतानाचो व्हिडिओ, म्हणजे पेरणीपासून ते बाकी इतर काही कामं असतील ती सगळी. आता हैसून जावचो प्रयत्न करतोय, बघूया. तर चिखल दरदला हा.
नाहीतर मग इले त्या वाटेनच जाईन, टेन्शन नको. चिखलात गुटली पडली तर मग मोबाईल पण भंगतलो. दुपारपर्यंत शूट झालेलो संपूर्ण व्हिडिओ आपण एडिट केलो. साडेपाच वाजेपर्यंत चाय पिला आणि मस्तपैकी आता बाहेर पडला. आता आता आपले असेच व्हिडिओ येतले दोन तीन दिवसाचे मिळान. आज आपलो आयतार फुल दिवस गावलो सुट्टीचो म्हणान आपलो संपूर्ण दिवसाचो, नाहीतर मग ह्याच्यान पुढचे काही व्हिडिओ असतात ते तुमका माहिती असतात जे बघतात रेग्युलर त्यांका दोन तीन दिवसाचे मिळान एक व्हिडिओ. आता जरा पाऊस पडावा तर मग जरा मासे बिशे चढलेले असतात तर दाखवून गावला असता. तर मित्रांनो सगळ्यात पहिली तर व्हिडिओ संपवच्या पहिली तुमका जो सांगितलेलं सुरुवातीक की आपल्या यूट्यूब चॅनलचा पेमेंट इला का नाही, बऱ्याच जणांचे प्रश्न असतात. जो तो गावलो विचारता यूट्यूबकडसून पैसे मिळतात का नाही, का उगाच आपले व्हिडिओ टाकीत असतात. तर मित्रांनो सध्या तरी आपणाक यूट्यूबकडसून पेमेंट मिळणार नाही हा, प अजूनपर्यंत तरी नाही येत भविष्यात. आणि बेगीन येऊचा असं वाटतं तुमका तर तुम्ही काय करूचा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करूच्या, लाईक करूच्या, कमेंट्स करूच्या आहात आणि जितके आपले मित्रपरिवार तिकडे तितक्या शेअर करा. आपण दोडामार्ग तालुक्यातले बऱ्याच गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो आणि ह्या पोहोचत असताना मी कधी पहिले विचार करून ठेवले माका यूट्यूबकडसून पैसे वगैरे मिळतील. मित्रांनो जॉब करता करता जर यूट्यूबवरती व्हिडिओ करून पैसे मिळत असतील तर मी ते नक्की करत आहे. त्यामुळे व्हिडिओ आपले असे असतात दोन तीन दिवसाचे मिळान जे आपण शूट करतो ते तुमका खूप आवडतात. असेच प्रेम करीत राहा आणि तुमच्यासाठी दोडामार्ग तालुक्यातल्या छान छान गोष्टी अजून पण घेऊन येऊचो नक्की प्रयत्न करीन. कसा वाटता मित्रांनो ह्या लोकेशन, ह्यो सीन जबरदस्त ना. तर मित्रांनो आता आपण हैसरच आजचा व्हिडिओ संपवूया संपूर्ण दिवसभरातलो. आणि आपण आज जास्त करून पाऊस दाखवलो तुमका आणि डेली ब्लॉग्सप्रमाणे ज्या काय आपल्या दिवसभरात घडला ता. आणि एस टीची आपण शूट केली कारण आज असा सत्याहत्तरवा वर्धापन दिन, तर वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा कोकण एस टी प्रेमींसाठी. सगळ्यांनी एक लाईक करा नक्की आणि एक कमेंट्स करा एस टीसाठी. आणि भरपूर पाऊस पडलो आज पण, पाऊस लागा होतो, निवार पण पडा होता, काय किराण पण पडा होता, पाऊस लागता लागता निभार पडा होता. असं काय काही निसर्गात बदल जायत असतात. आणि सकाळी जेवल्यानंतर म्हणजे साडेतीनच्या नंतर फणस काढले आपल्या का आपल्या फणसाचे आणि थोडंसं आराम करून एडिट केल्यानंतर नोव्हेंबरमध्ये इलेलो. मग माशांचो वास आता का बघूच्यासाठी, म्हणजे जेणेकरून समजत की इकडे मासेच चढले, पण तसं काय ना, पण बऱ्याच जणांनी खाल्ले असतले. चला हो व्हिडिओ आता हैसर संपवूया. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकतो तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळतली. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ बंद करूच्या पहिली जाता जाता एकदा नक्की कमेंट करा तुम्ही आमचे व्हिडिओ खैसून बघतात.
मित्रांनो माका पण वाटता लवकर पेमेंट घेऊचा, तुमका पण वाटत असत ना?